पर्यावरण विषयक जनजागृती व्याख्यानाचे आयोजन. कोल्हापूर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, ललित कला भवन, राजारामपुरी येथे पर्यावरण या विषयावर जनजागृतीपर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे सुरेश केसरकर, अध्यक्ष, राज्य गुणवंत कामगार असोसिएशन, तसेच संभाजी थोरात, अनिता काळे यांच्या हस्ते उपस्थित रोपट्याला पाणी घालून कर्मचाऱ्यां कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सुरेश केसरकर यांनी आपल्या मनोगतामध्ये पर्यावरण संरक्षण करणे ही काळाची गरज असून जर आपण दुर्लक्ष केले तर भविष्यात गंभीर समस्या निर्माण होतील असे सांगितले. वृक्ष लागवडीबरोबरच योग्य प्रकारे प्लास्टिक कचऱ्याची विल्हेवाट लावणे आवश्यक आहे. प्रमुख वक्ते गुणवंत कामगार भास्कर शिंदे यांनी समाजातील सर्व घटकांनी आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवावी, वृक्ष लागवडीबरोबरच त्याच झाडाची योग्य प्रकारे काळजी घ्यावी. आपल्याला स्वच्छ हवा तसेच पशुपक्ष्यांना देखील आसरा मिळेल. त्याचबरोबर आपण घरामध्ये वेगळ्या प्रकारची फळे, सीताफळ, बदाम अशा विविध प्रकारच्या बिया बिया पावसाळ्याच्या आधी जवळपास असणाऱ्या डोंगर दऱ्यामध्ये टाकल्या तर त्याची वाढ होऊन आपण पर्यावरणामधील दूषित कण नष्ट करू शकतो. यावेळी संभाजी थोरात, रावण समुद्रे, प्रताप घेवडे, भगवान माने, अनिता काळे, वसंत डावरे, शिवाजी चौगुले आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला केंद्र संचालक सचिन खराडे यांनी मान्यवर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उपस्थित सर्वांना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचे फोटो दिले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केंद्र संचालक सचिन खराडे केले तर आभार स्वाती वायचळ यांनी मानले. यावेळी भगवान माने, शिवाजी चौगुले, वसंत डावरे, दिनकर आडसूळ, संजय गुरव, संतराम जाधव, प्रताप घेवडे, रावण समुद्रे, महादेव चक्के, सुभाष पाटील आदी गुणवंत कामगार उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे.